नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बाजार समिती जात काबुली आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे दहा, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार आठशे छेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती आवक दहा हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल, जात लोकल आवक कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर वन आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक एक हजार आठशे एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे चौसष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक चार हजार ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे बावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सातशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक एक हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पस्तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर खालीलप्रमाणे आहे. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे दहा, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक एकशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एक तीन दोन हजार चोवीसला हरभऱ्याची एकूण आवक होती अठ्ठावीस हजार आठशे बहात्तर क्विंटल आणि आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठ्ठावन्न हजार एकशे नव्वद क्विंटल, म्हणजे इथे एकूण आवक एकोणतीस हजार तीनशे अठरा क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक एक तीन दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे जर दरांचा विचार केला तर दर हा आठशे रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला इथे दिसून येतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.